काय, हा बैल जयेश दादाचाच आहे.
बरोबर.
याला घडवाचं काम जयेश दादानीच केलेलं आहे.
त्याच्यात
आणि त्यांनी सांगाल त्या अर्धी रात्रीवर मागला त्याला अर्धी रात्रीवर मी घेऊन देईन बैल.
बरोबर, कारण का आज आपल्याला बघायला भेटलं की मोठा सोन्यासोबत पण आपला राजा पळालेला आणि एक
हो, दिला लगेच. मोठ्या सोन्याच्या लोकात महिना महिन्यावर पेंडिंगला असतात, त्याच्याबरोबर फेऱ्यासाठी तर आपल्याला त्यांनी शर्यतीला दिलेला होता.
हा
म्हणजे त्याचा उपकार आपण कधी विसरायचे नाही.
बरोबर.
म्हणजे त्याच महिन्यात घेतलेला बैल, तोपर्यंत एक पी गाडी घरची पडली नव्हती.
आपण बघत होतो गेल्या वर्षी छोट्या सोन्याच्या गळ्यात म्हणजे एकही गाडी न हरलेला आपला राजा.
त्याच्यासाठी त्याच्या नावावर एक जण टपलेला आहे.
बाय घाटावरती
त्याला बरं या वर्षी ना जमला तर पुढच्या वर्षी केलं, पण केलं.
थोडं कमीच आहे. आणि आता गाडी आमची रुटीनला लागली नव्हती ना, तर कशी गाडी पडत होती तर जाम लोक आम्हाला विचारायला येत होतं, तर त्यांना.
मित्रांनो समोरच बघू शकता राजा आणि पॉवर विजय मिळालेला आहे आणि दादांशी आपण बोलणार आहोत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, अक्षय पाटील.
तर अक्षय दादा, बरेच दिवसानंतर राजा पॉवर मैदानामध्ये बघायला भेटला. गेल्या वर्षी आपण बघितला होता या घरच्या गाडीचा म्हणजे एक वेगळाच क्रेज होता. काय म्हणजे काय विषय काय होता नक्की?
आता आपण राजा घेतल्यापासून आपल्याला थंडीत पळतो, पावसाळ्यात पळतो, आपल्याला समजलं नव्हतं. आधी बैल आपण त्यावेळी उन्हाळ्यात घेतलेला.
बरोबर
आता बैलाला घेऊन आता समजा आपण गेल्या वर्षी याच महिन्यात घेतलेला बैल, तोपर्यंत एक पी गाडी घरची पडली नव्हती. आता त्याच दोषाने मला तर वाटतं मी आज खाली कधी जात नाही, पण आज खाली गेलेलो, राजा चुना स्पीड लावतो.
बरोबर. ओके दादा, काय विषय होता म्हणजे राजा आपण मधल्या कालामध्ये बघत होता थोडस कमी पळत होता, दुखापत
नाही नाही नाही, तो विषय काय, राजा चालू नव्हता ना, मी घरी ठेवलेला त्याला.
असं असं.
पावर चालू होता, मग त्याला लिडिंगला यायला जरा टाइम गेला, तरी एक शरद जायत होती, एक शरद येत होती, तरी मोप गुलाल झाले, तरी तो एकदम बी येत नव्हता.
हम्म हम्म बरोबर. आणि आपण आज बघलो उसाटण्याच्या मैदानावरती देखील झाली होती ती पण गाडी विजय, म्हणजे आता आपण असं बोलू शकतो की रुटीनला लागलेला राजा.
लागली लागली.
तर काय वाटतंय आता या सीझनला आपल्याला म्हणजे 2 ते 3च महिने राहिलेले आहेत आपल्याला सीझन संपायला, काय अपेक्षा असणार आहेत या वर्षी?
हा
कारण का गेल्या वर्षी आपण
ना, अपेक्षा त्याच्याकडून आहेत ना, अपेक्षा याच्याकडून आहे, सगळी राजाकडून अपेक्षा आहे.
दादा आपण बघत होतो गेल्या वर्षी छोट्या सोन्याच्या गळ्यात म्हणजे एकही गाडी न हरलेला आपला राजा.
त्याच्यासाठी त्याच्या नावावर एक जण टपलेला आहे, त्याला बरं तुझ्या घरची गाडी केला जे असेल तर आत्ता फोन कर, उद्याच्या मैदानात मी गेलतो. एक जण बोलतो की त्याच्याशी गाडी केलाच आहे,
दादा नक्कीच दादा, कारण का आज आपला बैल एवढा पळतोय की खूप जणांची इच्छा असेल की राजासोबत खेळायचे, पॉवर सोबत खेळायचे. आणि आपण आज बघतोय घाटावरती पण आपलं म्हणजे एक चांगलाच दबदबा आहे घाटावरती.
त्याला बरं या वर्षी ना जमला तर पुढच्या वर्षी केलं, पण केलं. माझा स्वतःचा बैल आहे.
बरोबर. दादा आणखी काय सांगाल, कारण का या बैलगाडी क्षेत्राला आपण बघतोय खूप सारा प्रोत्साहन भेटतोय आणि सुवर्ण क्षण आलेले आहेत.
नक्कीच.
खूप चांगले असे दिवस आलेले आहेत आणि आज तुमच्यासोबत बघतोय त्याच जोमाने सगळी संपूर्ण पब्लिक तुमचे मित्र परिवार येत आहेत.
हा मित्र परिवार येतो का माझा आज मेन माणूस जय पाटील, म्हणजे तो लग्न आहे त्याच्यामुळे तो आला नाही, तोच पावरचा तोच सगळा धरतो फिरतो. हा सुमित आज आन्सरचा आहे, एक फोनावर लगेच आला.
दादा आज बघतोय आपल्याला राजाचे म्हणजे गेल्या वर्षी आपण बघत होतो थोडासा पॉवर पेक्षा राजा जास्त पळत होता, पण आता पॉवर
असं काही ना, असं काही ना, पावरला राजाला घरवाचं काम पावरनीच केले, म्हणजे पावरच राजापेक्षा भारी आम्ही असं समजतो.
बरोबर. ओके, म्हणजे तुम्ही संपूर्ण पहिलं प्राधान्य पॉवरलाच देता.
पावरला पावरला 100.
तर दादा म्हणजे आता बघा मुंबईमध्ये तर आपण बिनजोड खेळतोय, पण घाटावरती
हो खेळले ना, घाटावर बी जाऊन खेळले.
ओके.
एक बघा सारखी तुम्हाला शरद झाली ना, महबूब आणि याची गाडी होती ना, जिंकलेली आम्ही, महबूबला मारलेला आहे.
ओके, बरोबर.
महबूबने आम्हाला मारला. इथे कुठं नाही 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 इथे पावसाळ्यात इथे सासवड पाटीलला गाडी बाहेर गेलेली.
पावसाळ्यामध्ये झालेली ती मागे. सासवड फाटी बाहेर गाडी फाकलेली, म्हणजे एक प्रेक्षणीय लढत झाली असती, पण
हा, गाडी पाकलेली झाली.
आणि उसात
पब्लिक कमी असल्यामुळे फाकली होती.
आणि पावर उसटण्याला मी पावरच धरलेली गाडी, तर पेंडिंग होती गाडी, ते जिंकलेलं.
बरोबर, एकदम म्हणजे सुतामध्ये झालेली ती गाडी.
तू तर पेंडिंग होती गाडी.
ओके. तर दादा, आखे दादा नमस्कार, काय बोलताय?
राजा ना पावरचा बोलायला तेवढं कमीच आहे. आणि आता गाडी आमची रुटीनला लागली नव्हती ना, तर कशी गाडी पडत होती तर जाम लोक आम्हाला विचारायला येत होतं. तर त्यांना आता आम्ही असं सांगतो, आता उन्हाला लागला आमचा, त्याला नंतर आम्ही प्रत्येकाचा टप्प्यात कार्यक्रम करायचा
बरोबर दादा, एक बरोबर, म्हणजे एक काल असा होता की म्हणजे राजा पॉवरची गाडीच मरत नव्हती.
तर राजा आला तर गाडीत मरत नव्हती कोणी. आम्ही असं घरची गाडीची घरची गाडी करायचो, कोणी एक बैल नाव सांगून दिलं तर आम्ही घरची गाडी करायचो.
बरोबर. आणि आपण बघितलेलं की सोन्या, छोट्या सोन्यासोबत खूप वेळा पळाली होती.
मोठ्या सोन्याबरोबर बी
त्यात आम्ही
मोठ्या
पळालो.
छोट्या सोन्याला आम्ही ती गाडी पळवायला आम्ही जाम मिस केला, पण काय कारणाचं नाही आमचा राजाची, तर ती गाडी आमची मरत पण होती ना.
सोन्याबद्दल पण आपण बघितलं होतं एक.
आता आम्हाला ते वाटली ती गाडी मुंबईला
आणि जयेश दादाचं काय, हा बैल जयेश दादाचाच आहे.
बरोबर
याला घरवाचं काम जयेश दादानीच केलेलं आहे.
आणि त्याच्यात
आणि त्यांनी सांगाल त्या अर्धी रात्रीवर मागला त्याला अर्धी रात्रीवर मी घेऊन देईन बैल.
बरोबर. कारण का आज आपल्याला बघायला भेटलं की मोठा सोन्यासोबत पण आपला राजा पळालेला आणि एक
हो, दिला लगेच. मोठ्या सोन्याच्या लोकात महिना महिन्यावर पेंडिंगला असतात, त्याच्याबरोबर फेऱ्यासाठी तर आपल्याला त्यांनी शर्यतीला दिलेला होता.
हा
म्हणजे त्याचा उपकार आपण कधी विसरायचे नाही म्हणजे.
बरोबर बरोबर. कारण का आज आपण बघतोय म्हणजे त्यांच्यात पण कुठेतरी हातभार आहे आपल्या या नंदीच्या मागे.
100%, 100%.
ना आम्हाला
हा नंदी त्याचा नाही, माझा नाही, त्याचाच आहे.
बरोबर
ना राजाला पुढे आणलं तर जयदादांनी पुढे आणलं राजाला.
बरोबर. आज बघायला गेलो छोटा सोन्या मोठा सोन्या सर्वांच्या गळ्यामध्ये पलताना आपल्याला बघायला भेटला होता. आणि नक्कीच दादा आता रुटीनला लागलेत, असेच खूप सारे गुलाल तुमच्याकडनं एक्सपेक्टेड असणार आहेत या बैलगाडा क्षेत्राला आणि संपूर्ण आपल्या बैलगाडा प्रेमींना. खूप सारे शुभेच्छा तुम्हाला आणि राजा पवारला देखील. असाच राजा पवार तुमचं नाव करत राहील. धन्यवाद.
धन्यवाद.
गणपती बाप्पा.